नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान, पंचनाम्यासह तातडीने मदतीची मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानोरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील जेऊर, मंगरुळ, नागणसूर, सलगर, वागदरी, चप्पळगाव तसेच अक्कलकोट, मैंदर्गी व दुधनी शहरातील शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त भागाची पाहणी केली. बुक्कानोरे यांनी सांगितले की अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सर्व शेतकऱ्यांना तातडीने सरसकट पंचनामा करून पिकाची नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी त्यांनी केली. पुराच्या पाण्यामुळे काही ठिकाणी 3-3 फूट माती वाहून गेली असून शेतातील पाईपलाईन, बोर, जनावरे व शेतमालही पाण्यात वाहून गेला आहे. अशा शेतकऱ्यांचा वाहून गेलेल्या मुद्देमालासह मातीचाही पंचनामा करून शासनाने 8 दिवसाच्या आत शेतात माती टाकावी, अन्यथा पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा बुक्कानोरे यांनी दिला आहे. या पाहणी दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कुरबू, हनुमंत चौलगी, कमलाकर होटकर, मुकेश कांबळे, सुभाष हंदराळे आदी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना ताप, सर्दी, खोकला व पित्तावरील औषध वाटप करण्यात आले. शेतकरी वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
ನಮ್ಮ ತಾಲೂಕದು ಒಂದು ಖಡಕ್ ನೇತಾದಂತ ಆನಂದದ ಬುಕ್ಕಂದಿರಿ ಹಾಗೂ ನಮ್ಮದು ಶೇಜರಿ ಜವ್ರದು ಬಂದೇ ನಮ್ಮ ಶೇಟ ಇವ್ರು ಬಂದು ಈ ನಮ್ಮ ಹಂದ್ರೋಳದ ಯಾನ್ ಶೇತ್ಕರಿದ ಹಾಲತ್ ಆಗ್ಯದ. ಮೊನ್ನೆ ಮಳಿ ಬಂದಿನ, ಆ ಮಳಿ ಬಂದ ಸಲ್ಯಾಕ ನಮ್ದು ರೋಡ್ ಎಲ್ಲ ಹೋಗ್ಯದ ಮತ್ತು ಲುಸ್ಕಾನ್ ಆಗ್ಯದ. ಇದ್ರ ಪೂರ್ಣ ಎಲ್ಲ ಅವ್ರು ಸದಾ ಪಂಚನಾಮ ಮಾಡ್ಲಕ್ಕ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಶೇತ್ಕರಿ ಕರ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೆವು. ಅದ್ರ ಸಲ್ಯಾಕ ಇದು ಕರಿಗಿತ್ತಿ ಹಂದ್ರೋಳ ಯಾನ್ ಹಾದಿ ಅದ್ರಿ, ಇದು ಹಾದಿ ಪೂರ್ಣಪಣೆ ಎಲ್ಲ ನಷ್ಟ ಆಗ್ಯದ. ಮತ್ತ ಇಲ್ಲಿ ಬರೋಬ್ಬರಿ 1 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಹಿಡಿದು ಈ ಕಡೆ 1 ಕಿಲೋಮೀಟರ್ ತನಕ ಪೂರ್ಣ ಎಲ್ಲ ಹೊಲ್ದಾಗ ನೀರ್ ನಿಂತು ಹೊಲ್ದು ಪೂರ್ಣ ಎಲ್ಲ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಎಲ್ಲ ಹಾಳಾಗ್ಯದ. ಇದ್ರ ಸಲಾಕ ನಾವು ಈ ನಮ್ಮದು ಮುಖಂಡರು ಸಾಹೇಬ ಹಾಗೂ ಬಂದೇನಬಾಜ ಇವ್ರದ್ದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಾಗ ಇದು ಪೂರ್ಣ ಇವತ್ತೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಸಮೀಕ್ಷೆಗೆ ಪಂಚನಾಮ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ. ಇದೇ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಸರ್ಕಾರ ಇದ್ರದ್ದು ತಾಬಡ್ತೋಡ್ ದಕ್ಕಲ್ ತಗೊಂಡು ಇದು ಯಾ ನಮ್ಮದು ನಷ್ಟ ಆಗ್ಯದ, ಇದು ತಾಬಡ್ತೋಡ್ ಎಲ್ಲ ಭರ್ಪಾಯಿ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿ ನಮ್ಮದು ಸರ್ ಸಗಟ ಪಂಚನಾಮ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಸರ್ ಸಗಟ ಎಲ್ಲ ಲುಸ್ಕಾನ್ ಭರ್ಪಾಯಿ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಾವೆಲ್ಲ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವೆ.
जय महाराष्ट्र. आज आम्ही कल्याणनगर भागात, कल्याणनगर, करजगी व हंद्राळच्या मध्यभागी गायकवाड वस्ती येथे आपण आलो. गायकवाड वस्ती, अत्तार वस्ती आणि मुजावर वस्ती, आपल्या अत्तार वस्ती हेब्बळला जे शिरवळचं मागचा खालचा भाग आहे, खालचा टोक आहे, शिरवळ जे पाणी येतं तलावाचा मेन, त्याचा खालचा टोक आहे.
काल एक 3-4 दिवस पूर्ण जवळजवळ इथं 8 ते 10 फूट एवढी हाईट पाणी संपूर्ण शेताच्या सगळ्या या भागात पूर्ण संपल्या या परिसरामध्ये होती. माझं या सरकारला माझी विनंती आहे, <clears throat> आपण पंचनामा कराल, त्या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई द्याल. माझं विनंती आहे की खालची भाग जो आहे ना, खालचा भाग तो पूर्ण शेतातलं जर 3-3 फूट माती जो शेतकऱ्याचा पूर्ण म्हणजे इस्टंट आहे, जो प्रॉपर्टी आहे, आता एक वेळ तुम्ही पंचनामा दिला, या माती जर या शेतकऱ्याच्या शेतात जर माती असलं तर शेतकरी 100 वर्ष करून खातो. तिची पूर्ण संपत्ती आज या पाण्याच्या प्रवाहात निघून गेला आहे. माझा या तालुका प्रशासनाला आणि या महाराष्ट्र शासनाला आणि आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना माझा विनंती आहे, साहेब, जिथं जिथं ज्या शेतकऱ्याची पाण्याच्या प्रवाहाने त्या शेतातल्या सगळ्या माती गेली, आपण झिरो रॉयल्टीने शासनाच्या वतीने त्या सर्व शेतकऱ्याची माती भरण्याचं काम आपण शासनाच्या वतीने करावी, ही माझं आग्रहाने कळकळीची विनंती आहे. आपण जर त्या शेतकऱ्याच्या मातीचं आपण नुकसान भरपाई करून नाही दिला तर शिवसेनेच्या वतीने आपल्याला सळो की पळो करून सोडणार, यात काही शंका नाही. माझं विनंती आहे ती शासनाने ती वेळ आपल्यावरती आणून देऊ नये आणि या रीतसर या भागातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामा करून शेतकऱ्याची नुकसान भरपाई द्यावी. या सकट शेतकऱ्यांची जी माती वाहून गेली त्या मातीचा प्रत्येक शेतकरी 3 फूट एवढी हायटेड माती आपण त्यांना टाकून देण्याची शासनाच्या वतीने व्यवस्था करावी, ही माझी कळकळीची विनंती.